जुन्नर शहरात प्रथमच सावित्रीच्या लेकी या ग्रुपने ओळख स्वतःची स्व:सामर्थ्याची असा पहिलाच अनोखा कार्यक्रम तेली बुधवार पेठ येथील तुळजाभवानी सभागृह शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या नवी मुंबई नेरूळ येथील काउन्सिलर प्रतीक्षाताई येवले यांनी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमधून प्रत्येक महिलेला स्वतःची ओळख, आरोग्य, आयुष्य याची ओळख निर्माण करून दिली. सावित्रीच्या लेकींनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत या कार्यक्रमाचा आनंद घेतला. नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे याबाबत येवले यांनी विशेष मार्गदर्शन केले. अनेक महिलांनी यावेळी आपली मनोगत व्यक्त केली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रुपमधील सर्वच महिलांनी आपापली जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली. या कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. प्रतीक्षा येवले यांचा ओळख परिचय प्रतिभा मेहेर यांनी करून दिला, तर सत्कार कांचन मेहेर, लतिका गायकवाड, हर्षदा मेहेर, संगीता शेटे, अबोली गायकवाड यांनी केला. सावित्रीच्या लेकींचे आणि मान्यवरांचे स्वागत दीपा भोसले, प्रीती गाडेकर आणि वनिता भुजबळ यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सारिका घोडेकर, मोनाली मस्के यांनी केले. स्टेज डेकोरेशन व म्युझिक सिस्टीम दिल्याबद्दल प्रज्वल मेहेर यांचे, फ्लेक्स दिल्याबद्दल सतीश लोखंडे यांचे आणि उपस्थित मान्यवरांचे आभार उर्मिलाताई बोडके यांनी मानले.